आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या दोन्ही मार्गांची अवस्था अत्यंत खराब झाली असून वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असलेल्या या रस्त्यांवर अपघातांची संख्याही वाढली आहे. तर ही परिस्थिती लक्षात घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना पत्र लिहून दोन्ही महामार्गांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. लाडकी बहीण योजनाविषयी विरोधक अपप्रचार करत असून अफवाही पसरवतायत. या माध्यमातून राज्यातील महिलांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय, असं मत विधानसभेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलंय. ते येरवडा जनतानगर नवी खडकी येथे शिवसेना शिंदे गट जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. पैशाचा वारेमाप वापर, सत्तेचा दुरुपयोग करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक उपमुख्यमंत्र्यांनी जिंकली, असा आरोप सहकार महर्षी चंद्रराव तावरे यांनी केलाय. तर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीनंतर काल सांगवी तालुका बारामती येथे आयोजित आभार मेळाव्यात तावरे हे बोलत होते. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना दिलेल्या आव्हानामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. ठाकरे बंधूंना दिलेल्या खुल्या आव्हानानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी दुबेंना इशारा देत म्हटलंय की मित्र पक्षाचे खासदार असले तरी मराठीबद्दल बोलू नये, महाराष्ट्रात आले तर चपलेचा प्रसाद नक्कीच देईल, असा हल्लाबोल रुपाली ठोंबरे यांनी निशिकांत दुबे यांना दिलाय. पिंपरी चिंचवड येथील एका सौंदर्य प्रसाधन विक्रेत्यांना औषध व सौंदर्य प्रसाधन कायद्याने उल्लंघन केल्यामुळे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सौंदर्य प्रसाधनांचा साठा जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या साठ्यामध्ये एका सौंदर्य प्रसाधनावर मेड इन पाकिस्तान असं नमूद होतं. तर विक्रेत्याने साठा कुठून प्राप्त केला याचा पोलीस आणि औषध प्रशासन अधिकारी तपास करतायत. तर विक्रेत्यावर न्यायालयात खटला दाखल केल्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी विधानसभेत सांगितलंय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ पुणे शहर शाखेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी पुणे महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर सोमवारी घंटानाद आंदोलन केलंय. जोपर्यंत सर्व प्रश्न निकाली लागत नाही तोपर्यंत दररोज दुपारी तीन ते पाच या वेळेत हे आंदोलन करणार असल्याचा इशारा संघटनेने दिलाय. तर शिक्षण हे पवित्र कार्य असून शिक्षकांना पदोन्नती मिळणं हा त्यांच्या सेवेचा सन्मान आहे. मात्र या सन्मानाकडे दुर्लक्ष केले जात असून अनेक प्रश्न दीर्घकाळापासून प्रलंबित असल्यानं शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. पुण्यासह राज्यातील विविध जिल्ह्यात सरकारी अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांचे वाढदिवस साजरे केले जातात. तर याच अधिकाऱ्यांचे वैयक्तिक यश किंवा कौटुंबिक यश देखील साजरे करण्याचा नवा ट्रेंड सध्या सुरू झाल्याचं दिसून येत आहे. मात्र यापुढे असं केल्यास कारवाई होणार असल्याचे निर्देश पुणे विभागाने दिलेत. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप काळभोर यांनी काल सभापती पदाचा राजीनामा दिलाय. जिल्हा उपनिबंधक प्रकाश जगताप यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द केलाय. तर जगताप यांनी तो स्वीकारला असून मागील काही दिवसांपासून बाजार समितीत गैरकारभार सुरू असल्याची सातत्याने चर्चा होत होती. त्याच पार्श्वभूमीवर सभापतींनी राजीनामा दिल्याच्या चर्चा बाजार घटकांमध्ये सोमवारी रंगली आहे. पारंपरिक वाद्य संगीताचे जतन करणाऱ्या आणि वाद्यांचे सौंदर्य वादनातून लोकांपर्यंत पोहोचविणाऱ्या महिला वाद्य वादकांचा सन्मान शिवगर्जना पथकाच्या वतीनं करण्यात आलाय. ज्येष्ठ तबला वादक पद्मश्री पंडित विजय घाटे यांच्या हस्ते महिलांना सन्मानित करण्यात आले. ते शिवगर्जना पथक पुणे यांच्या वतीनं सहकार नगर येथील शिंदे हायस्कूलच्या मैदानात सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे पोलीस दलातील एका कर्मचाऱ्यानं राहत्या घरात टॉवेलने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. सौरभ जाधव असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून आत्महत्येचं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. तर पुण्यातील खडक पोलीस ठाण्यात सध्या याबाबत तपास सुरू आहे. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.